कयामत से कयामत तकचा मगाशी मी उल्लेख केला, त्याच्यानंतर कट्टू लगानला तुम्ही नकार दिला होता असंही आम्हाला तेव्हा आमिरशी काही बोलणं झालं होतं किंवा आमिर कयामत से कयामत तक ते लगान आणि त्यानंतर आमिरसोबतचं तुमचं बॉन्डिंग रिलेशन कसं आहे आणि काय?
हो, बरं. आमिर बरोबर खरं त्याच्या आधीपासून बॉन्डिंग आहे, कारण का आम्ही जेव्हा नाटक करायचो तेव्हा तो बॅकस्टेजही करायचा. आमच्या डायरेक्टर आमचे एक कॉमन होते, महेंद्र जोशी, ते आता नाही आहेत, गुजरातीचे खूप मोठे आणि हिंदीत पण त्यांनी केली नाटकं, ते प्रायोगिक खूप मोठे दिग्दर्शक. तर आमिर त्यांच्याकडे नाटक करायला आला होता आणि त्यावेळी तो बॅकस्टेज करत होता आणि तेव्हा मी मेन रोल करत होतो. त्यामुळे हां, आमिर विंगेत असायचा आणि मला आठवतं आहे त्याला रिप्लेसमेंट पण दिली होती एका शोला आणि त्यामुळे आमिर मला तो माहिती होता. त्यामुळे जेव्हा मी कयामत से कयामत तकच्या ऑफिसमध्ये गेलो, माझं अप्रुव्हल झालं आणि बाहेर मला तो दिसला, म्हटलं तू क्या कर रहा था? मला माहीत नव्हतं त्यांचं काय नातं आहे. तर मला म्हणाला की मैं हीरो हूँ इस फिल्म का. तेव्हा मी त्याला बघून हसलो होतो, तू हिरो? मग नंतर फारच गोड मुलगा तो. मग शूटिंगला मग त्याची जर्नी बघितली मी, म्हटलं इतकं छान वाटलं की एक बॅकस्टेज करणारा शिकत होता आणि तो शिकता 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 नुसता नट म्हणून चांगला नाही झाला, त्याला फिल्म काय असते, कथानक काय असतं, स्क्रीन प्ले काय असतं हे कळायला लागलं. आणि तो सब्जेक्ट बनवायचा, स्क्रिप्ट कोणी घेऊन गेलं की, आणि you have seen म्हणजे त्याची फिल्मोग्राफी बघितली तर किती छान छान फिल्म्स तो असतो ज्या फिल्म्समध्ये. तर लगानच्या वेळी असं झालं की त्याचा जो रायटर डायरेक्टर आहे ashutosh gowariker, हा माझा लहानपणचा मित्र, त्यामुळे तो लिहितोय, त्याने मी लगानचा पहिला ड्राफ्ट ऐकला अगदी माझ्या तालमीच्या इकडे. माझी तालीम संपल्यावर आशुतोषनी मला येऊन ऐकवलं होता. तेवढे आम्ही चांगले मित्र. आणि क्रिकेट फक्त आशू म्हणाला मला की 6 महिने लागतील, तर मी म्हटलं अरे मी 6 महिने नाटकापासून दूर कसं राहू? तर त्यांनी मला तर फार छान मार्ग सुचवला होता. तो म्हणाला होता मी तुला तिकडे छान रूम बनवून देतो, रायटिंग रूम, आणि तू तिथे 6 महिने नाटकं लिही आणि एकत्र येऊन नंतर कर वर्षभर.
तर मला आवडली होती कल्पना ती. म्हटलं नाही नाही नाही, हे चुकीचं आहे काहीतरी. एवढा वेळ कोणाला द्यायला, मला ना माझा वेळ द्यायला आवडत नाही खूप,
6 महिने. <chuckles>
चान्सेस नाही. म्हणजे मी आता समजा 15 दिवस जरी कोणाला दिली तरी मी त्यातले 2 दिवस सांगेन मी नाही आहे, काही नसतं पण नाही आहे,
<chuckles> मग त्या वेळेत काय करता? निवांतपणा आवडतो?
काही नाही, मी वाट बघतो काय सुचेल त्याची,
हो.
काहीतरी रिकामं राहावं असं मला नेहमी वाटतं. आणि
तरी लगानमधलं कुठलं कॅरेक्टर तुम्हाला?
नाही ते आशू, मला अजून आठवतं, मी आशूला सांगितलं, मग आमिरने घरी बोलवलं, मग आमिर म्हणाला this is my home production. त्यांनी इमोशनल असा टॉक पण दिला, this is my first home production, Mac तू ऐसा नहीं कर सकता, तू क्रिकेटर, तू ऊपर से क्रिकेट की फिल्म एंड तू नहीं कर रहा है, ये गलत है, ये this is not right.
हं.
तर म्हटलं आमिर, आणि आशूनी मला सांगितलं होतं you choose the character, असं होतं ते. आम्ही एवढे जवळचे आहोत की तू म्हणशील ते कॅरेक्टर. पण मी ठरवलं होतं की मी 6 महिने कुठे नाही जाणार आणि नाही गेलो. मला काही क्लॅरिटी माझ्या आयुष्यात राहिल्या की मी वेळ खूप देणार नाही कोणाला आणि मला खूप मोठे रोल करायची काही इच्छा नव्हती कधीच, की मी हिरो बनायला पाहिजे वगैरे अशी अजिबात इच्छा नव्हती.
हं, हं, हं.
या गेल्या 5-7 वर्षात मी काही मोठ्या भूमिका केल्या आहेत. मला माझा वेळ नाटकासाठी सगळ्यात जास्त लागायचा आणि जगण्यासाठी जास्त वेळ हवा.
लगान इतका हिट झाला, सुपरहिट झाला, तर त्यानंतर थोडं वाईट वाटलं का की नाही अरे, मी होकार द्यायला पाहिजे होता, असं वाटलं का?
नाही, there is no regret. मला वाटतं त्या त्या वेळेचे ते डिसिजन्स असतात आणि त्या वेळेत जाऊन मग आता नवीन हे सक्सेसफुल झालं म्हणून मला वाटतं ते चुकीचं होईल, तसं बघणं चुकीचं होईल. In fact I was so happy की लगान became लगान आणि त्याच्यात खूप मेहनत आहे, म्हणजे टू मच मेहनत आहे. आणि इनफॅक्ट मी तेव्हा संक्रांतीला कंदील उडवायचो खूप पतंग नेमाने. तर त्या संक्रांतीला तर मी रात्री कंदील एक नाही 21 कंदील आणि ते सगळे जळत होते. म्हटलं हे this is going for Lagaan. So I never felt that I have lost on to any opportunity.